हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत नाचणेकर आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, मागे गणेश उत्सवाचा तुम्ही ब्लॉग पाहिला असेल आणि त्याच रात्री आम्ही या स्पेशल ठिकाणी आलो होतो, पण सगळा काळोख होता, म्हणजे सकाळचे 5 वाजले होते, त्यामुळे आम्हाला ते एक्सप्लोअर करता नाही आलं. पण म्हटलं तिकडे नक्की येणार आणि सुजित आणि मी आज इथे आलो आहे. तर हे स्पेशल ठिकाण आहे, ते म्हणजे भाईंदर शहरातील एक बीच आहे, Velankanni Beach. तिथे आम्ही आलो आहे. हे बघा, अस्साम मस्त आहे. आणि आता तुम्ही येताना फुटेज वगैरे बघितलं असेल तर तुम्हाला म्हणजे मला आहे ना वाल्मिकनगर आणि कोलीवाड्याचा फील आला सेम तसंच. इकडे ख्रिश्चन लोक राहतात, पण त्यांचा मासेमारी हा व्यवसाय आहे, खूप मस्त आहे. मला तोच फील आला कोकणातला, आपल्या गावातला. हा आजूबाजूला परिसर, समुद्र आहे, सेम जबरदस्त वातावरण आहे आणि इतकं भारी वाटतंय ना Velankanni Beach. इकडे वेलंकणी देवीचं चर्च, इकडे चर्च आहे वरती, तर चर्च पण तुम्हाला मी दाखवतो. तर हेच होतं हे स्पेशल ठिकाण. आणि भाईंदरवरून आहेत उत्तम बीचपर्यंत येण्यासाठी बसेससुद्धा आहेत आणि शेअर पण आहेत आणि तिथून मग इकडे येऊ शकता तुम्ही. जास्त काय मला इन्फॉर्मेशन एवढी माहिती नाही, कारण मी पहिल्यांदाच आलो आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजून काही माहिती असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी माहिती देईनच. तर असं आहे वातावरण, एकदम खूप छान वाटतंय एकदम. मला गावातला फील आला एकदम, म्हणजे गावचा फील आला, खरोखर खरोखर गावचा फील आला. किती भारी वाटतंय ना इतकं. एक दाखवू तुम्हाला, हे बघा, हे जे दोन नारळाची झाडं आहेत ना आणि पाठी समुद्र आणि सूर्य. तुम्हाला माहिती आहे आपण निसर्गचित्र काढायचो किंवा वहीवर किंवा बुकवर असं काहीतरी एक चित्र असायचं, तर तसंच सेम वाटतंय इथलं. खरोखर आला तर इकडं भेट द्या, संध्याकाळच्या वेळेस भेट द्या. पीस, समुद्राचा आवाज, शांतता, हे मला आवडतंच पहिल्यापासूनच. खरोखर खूप छान वाटतंय. बघताय ना तुम्ही, ऑसम परिसर एकदम. खरोखर इकडे नक्की भेट द्या. आता तुम्हाला आजूबाजूचा परिसर सिनेमॅटिक पद्धतीने दाखवतो. चला तर मग.
मित्रांनो, खरंच खूप अमेझिंग परिसर आहे, खूप छान परिसर आहे. तुम्ही इकडे नक्की भेट द्या. हे बघता, हे बघ, खरंच खूप छान आहे. मी तुम्हाला एक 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 परिसर दाखवतो. हे मुंबईतलं एक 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 ठिकाण वगैरे दाखवतो. तुम्ही नक्की मला सपोर्ट करा. जेवढं जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. एक तो मच्छीचा वास येतोय ना, मच्छीचा वास, समुद्राचा आवाज आणि बोचणारी थंडी थोडीफार. तर ही जी फिलिंग आहे ना, ती भारीच वाटते यार फिलिंग. बघा, खूप छान वाटते, खूप छान. वारा मस्त शांत मंद वारा एकदम. खरंच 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 धन्य झालं मी. इकडे आलात तर नक्की भेट द्या, पण एकदा तरी या तुम्ही इथे, कारण हा जो परिसर आहे ना, एकदम एकदम शांत असं वाटतं, शांत एकदम. नक्की भेट द्या खरोखर इकडे. <laughs> आज म्हणजे डोहाळे जेवण होतं अनिकेतचं, म्हणजे त्याच्या वाईफचं. सो आम्हाला इकडे यायचा असा प्लॅन होता, पण मिळेल की नाही मिळेल हे सांगता येत नव्हतं. पण माझ्या सगळ्या गोष्टी 2025मध्ये सगळ्या गोष्टी अनप्लॅन आहेत आणि त्या इतक्या फास्ट पळतायत की काही सांगता येत नाही. हे सगळं तुमच्यामुळे होतं आहे. आणि एक गोष्ट अजून एक सांगावीशी वाटते, जो मला मध्ये प्रॉब्लेम आला होता, म्हणजे संकष्टीला प्रॉब्लेम आला होता, तो गणेश जयंतीला प्रॉब्लेम सॉर्ट आउटसुद्धा झाला. तुमचे आशीर्वाद, तुमचे प्रेम आणि तुमच्या शुभेच्छांमुळे. आणि विघ्नहर्ता आहेच प्रॉब्लेम सॉर्ट आउट करायला. तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट झाला. तर आता तुम्ही क्वालिटी आणि क्वांटिटी बघत राहा फक्त. नवीन नवीन मी ब्लॉग घेऊन येत राहीन, जीवाचं रान करेन मी. पण तुम्हाला घर बसल्या गणेशाचं पण दर्शन होतोय, तुम्हाला घर बसल्या बीचेससुद्धा पाहायला मिळणार आहेत, तुम्हाला घर बसल्या कोकणसुद्धा अनुभवता येणार आहे. येतोय येतोय आपला शिमगा येतोय. <laughs> बऱ्याच गोष्टी आहेत. तोपर्यंत हा बीच तुम्ही एन्जॉय करा.
मित्रांनो, तुम्ही बघताय मच्छी इथे आहे, बांगडे दिसत आहेत, कोळंबी दिसत आहे, मातेली दिसत आहे, कोलबी सुद्धा आहे. त्यामुळे बघा. आणि हे सगळे आपले बांधव, विणकाम चाललंय त्यांचं. खरोखर गावचं फिलिंग आलं रे पूर्ण एकदम. त्यांचं काम चाललंय. असं एकदम मस्त यार, मला खूप आवडते, पहिल्यापासूनच आवडतं. मित्रांनो, इकडे वरती जपमाळेचा वधस्तंभ, इकडे स्टॅच्यू आहे आणि इकडे बघताय वेलंकणी देवी मंदिर, म्हणजे इथे चर्च आहे. मी चर्चचं नाव पहिल्यांदाच असं ऐकलंय, ते मंदिर वेलंकणी तीर्थ मंदिर, चर्चचं पहिल्यांदाच असं नाव ऐकलं. तर जाऊया वरती आपण इथून चला, पटापट, कारण आमच्याकडे वेळ कमी आहे, कारण इथून लगेच आम्हाला दुसरं दुसरं पाहायला जायचं आहे. सो आमच्याकडे वेळ खूप कमी आहे. हे बघा, इथे एक अजून एक आहे. व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू अमेझिंग व्ह्यू येतोय. सुजित चल रे, वेळ कमी आहे, कारण हा व्लॉग शूट करतोय. आणि हे बघा, इथे तुम्ही गावात एंट्री केलात ना, ते गावात एंट्री केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक घरात किंवा घराच्या बाहेर तुम्हाला स्टॅच्यू वगैरे किंवा क्रॉस वगैरे काही ना काहीतरी दिसेल. आम्ही आलो होतो त्या दिवशी शनिवारी आणि पहाटेची रविवारची सकाळ होती, तेव्हा ते मंदिरात चालले होते. मानलं यार, है ना. इथून अशा पायऱ्या आहेत चढून. आमच्याकडे खरोखर वेळ कमी आहे, पण करायचं म्हटलं की करायचंच, ऐकायचं नाही अजिबात. काय सुजित, हे अनप्लॅन ना सगळं, सगळं अनप्लॅन. 2025 पूर्ण अनप्लॅन आहे, पण ते ज्या गोष्टी अनप्लॅन आहेत त्या इतक्या फास्ट होत आहेत, <laughs> म्हणजे ज्या ज्या होणार सुद्धा नाही आहेत त्या इतक्या फास्ट होत आहेत, इतक्या फास्ट होत आहेत की बापरे, मजा येते, खूप मजा येते. आणि हा एक्सपिरियन्स पण खूप छान आहे. तर आता मी जास्त काय बोलत नाही, कारण दम लागला. हे बघा, थर्ड स्टेशन, इथून स्टॅच्यू आहे. हे बघा, आता तुम्हाला दिसत असेल वरती. आता इथून जातो वरती. खरं तर सुजितला बोलतोय मी, पळ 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 पळ. सुजित बोलतो सगळं बघूनच जायचं, कारण परत आपण येणारे नसतो यार अशा ठिकाणी. इथे क्रॉस आहे, स्टॅच्यू आहे आणि तिथे मंदिर आहे, म्हणजे तिथे चर्च आहे, मेन चर्च. सो तिथे सुद्धा जाणार आहोत आम्ही.
हे बघा, तर इथे थोडेफार फुटेज तुम्हाला दाखवतो. हा चर्च आहे, हे स्टॅच्यू आहे. व्ह्यू बघा, ऑसम, भारी ना, मस्त वाटतं, अमेझिंग. खरंच खूप दम लागलाय, मस्त वाटतं एकदम, अमेझिंग. इथले फुटेज दाखवतो तुम्हाला, मस्त. आम्ही आता वरती चाललोय स्टॅच्यूच्या इथे. खरंच इकडे भेट दिली तर नक्की या यार, लिटरली काही चुकवू नका जरा पण. जो व्ह्यू मिळतोय ना, आणि इकडे राहायची वगैरे सोय आहे. हे बघा, फुल गावची आठवण येते मला. स्टॅच्यू बघा, मस्त एकदम. व्ह्यू बघा, खूप दम लागलाय कारण लगेच लगेच पळायचं आहे. इझी, मस्त. मित्रांनो, जपमाळीचा वधस्तंभ म्हणजे तो स्टॅच्यू वगैरे पाहून झालेला आहे. आता आम्ही चाललोय भाटेबंदर माता वेलंकणी तीर्थ मंदिर. भाटेबंदर याचा अर्थ साधारणतः समुद्र किनारा घेऊया आपण. हे बघा, ते चाललोय. आमच्याकडे खरंच खूप वेळ कमी आहे, जवळजवळ 6:30 वाजलेत. त्यामुळे तो घोडबंदरचा घाट वगैरे मिळेल, त्याच्यानंतर मग लगेच दुसरं पाहायला जायचं आहे. दुसरं म्हणजे सांगून टाकतो, पाहू कसं काय होतंय, पण ते अगोदर शक्यतो टाकेन मी आणि हे नंतर टाकेन. मागे गणेश उत्सव. हे बघा, असं तीर्थ मंदिर आहे, म्हणजे चर्च आहे. चर्चचं मी पहिल्यांदाच नाव असं ऐकलंय. वा, खूप छान वाटतं यार. आतमध्ये जाऊया आपण.
मित्रांनो, तुम्हाला बऱ्यापैकी Velankanni Beach दाखवला, एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला. इथे शेअरसुद्धा आहेत, तुम्ही शेअर करून पण येऊ शकता. बऱ्यापैकी तुम्हाला मी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला. हे बघा, हे मंदिर आहे पाठीमागे. इथलं वातावरण, इथला वारा, इथला समुद्र, इथला सूर्य, इथली माणसं, इथली त्यांची भाषा, त्यांचा व्यवसाय खरंच खूप सुंदर आहे. माणसं तर खरंच खूप गोड आहेत, खरंच खूप गोड आहेत. तुम्ही या, इकडे भेट द्या, चर्चला भेट द्या आणि या परिसराचा आस्वाद घ्या. खरं तर पाय निघत नाही माझा, लिटरली सांगतोय, पाय निघत नाही आहे. पण आम्हाला जाणं गरजेचं आहे, कारण 6:30 वाजून गेलेले आहेत आणि लगेच आम्हाला दुसरीकडे पण जायचं आहे. त्यामुळे खरंच खूप म्हणजे ॲडजस्ट होत नाही आहे त्या गोष्टी. तर तुम्ही इकडे भाईंदरला वगैरे आलात तर नक्की वेळात वेळ काढून या. आमच्यासारखं येऊ नका घाईघाईत, वेळात वेळ काढून या आणि सगळं पहा, एक्सप्लोअर करा. तिथे बसायलासुद्धा जागा आहे बीचच्या इथे, तिथे शांतपणे बसा, स्वतःला शोधा, सूर्यास्त बघा. कारण कोण म्हणतो की शेवट हा वाईट असतो, मावळत्या सूर्याकडे पाहायचं असतं तरच आपल्याला कळतं शेवट किती गोड असतो. तर खूप काही सांगावंसं वाटतंय, पण आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे मी इथेच तुमचा निरोप घेतोय. हे Velankanni Beach मी तुम्हाला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला. हा छोटासा व्लॉग, हा बीच, इथला चर्च, इथली माणसं तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हा व्लॉग, ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया अशाच नवीन व्लॉगसह. काळजी घ्या, सुरक्षित राहा. बाय.